चार नको पण दोन तर बाप बाप. कसल्या आता काल्या काल्या मस. इथं बघ झांगाड झांगाड, हे बघ कसलं बघ, हे बघ साईज बघ. र बाबा कुर्ली ना कुर्ला बघ कसले मोठे आहेत. एक बोललो तर दोन आले बघ कुर्ल्या, बघ दोन कवटाच्या कुर्ल्या आले बघ एक सोर. या बघ, या बघ कुर्ल्या ना दोन दोन कवटाच्या कुर्ल्या एके बघा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज जाम ऊन आहे, पाणी जवळजवळ आज 5.3 मीटर हाईट आहे, पण ऊन आहे, ऊन भयानक ऊन आहे भयानक. आणि सोबत कुशल आहे, तिकडं बसलाय खोपटीन, त्याला जास्त ऊन लागतं म्हणून खोपटीन बसलाय. एक ते एक आमचा कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅनची शूज बघली हो का नाही भाई? भाई कंची शूज आहेत? जॉर्डन एअर घातली ना भाईने, आहे की नाही खादणार आहे आमचा. तर चला आता जातून फक टाकाला, कारण फक बांधलेत, पाणी ऑलरेडी झालं आहे आणि पाण्याचा हल्ली स्पीड हे उदाहरण एवढा स्पीड आहे, कारण ही आजची आणि कालची या वर्षाची सर्वात मोठी हाईट पाण्याला 5 मीटरच्या वरती, त्याच्यामुळं आज जरा धमाल असणार आहे. बघू, बघा तुम्ही बघत राहा, तुम्हाला मजाच येणार आहे, कारण व्हिडिओ आज भारी होणार आहे. फग मस्त बांधलं ते बघताय कशा मुंड्या आणल्या, रक्ता भरलेल्या लाल भडक एकदम ताज्या ताज्या मुंड्या. कारण आपण चिकन मटन खातो तर चिंबोरांना चिकन मटन दिला पाहिजे, नंतर त्यांचा कारो आपण चिकन मटन पहिला दिला पाहिजे ना. तर चला आता जातो मी फक्त टाकाला. तर चला आता फक्त टाकायला करू सुरुवात करून. पाणी बघताय जाम फास्ट आलाय, देव पाणी जास्त वेळ नाही देणार, फटाफट टाका लागतील फग. जस्ट फग टाकलं आणि वरती आलो, आणि फग टाकून वरती येतानाच आम्हाला आहे ना, म्हणजे ते जे पहिले सुरुवातीला टाकलेलं तर 4-5 चिंबोऱ्या आल्या, 4-5 बघा प्रत्येक भागात आली. ज्या पहिल्या डेवले असतात ना कोशीन, ते पाणी आले आले ते सगळे बघा चिंबोऱ्या आल्या. दाखवते बघा, हे बघा कुर्ले आले 3 ना. तिकडं पुढं गेलो टाकायला तर तिकडं माझ्यावशी एक परली. चला तुम्ही आता थोडा वेळा मी वाट बघतो, आपला पवन ज्याला पाणी आणायला तिकडे इथं जवळच आहे, आला का जाऊ झोला उकवाला.
चला आता जाऊ फग उकवाला, कारण टाइम थोडासा पाणी झाला, टाइम नाही झाला पण पाणी झाला. आपल्या फग हलवाच असतात ते उदाहरणाचा कसं असतं, मोठा उदाहरणाचा तुम्हाला फग कंटिन्युअसली हलवीत न्यायला लागतं, पुढं पुढे यावं लागतात, तेव्हा ते चिंबोऱ्या येतात. चला या.
भरलेली कुर्ली.
बघ आली बघ पहिलीच कवटाची कुर्ली आली बघ. सुरुवातच झाली कुर्लीशी. आज आहे ना, आज चिंबोऱ्यांचा घाम करणार आहे, कारण काल आमचा या कोलनी फग खाले ना, आज आहे घाम. काली काली मस आहे बघ, पाणी नाही दुसरा तर अजून झाला. आहे बिल आहे मोठा. नेक्स्ट झोलला बघ कसली येईल आहे बघ, आहे बिल आहे, कुर्ला नाही, इथल्या कुर्ल्या जास्त. सगळे मीडियम चिंबोरे आहे म्हणजे. चिंबोऱ्याच चिंबोऱ्या. हा टाकली बघ, वदर नको करू, बाजूलाच पग आहे. थांब चालूच ठेव. हे आणि 100% हे बघ, हे बघा 100% चिंबोरे आहे. जागाच कसली होती, बाजूला बिल पण होता. हे बघ एक बोललो तर दोन आले बघ कुर्ल्या, बघ दोन कवटाच्या कुर्ल्या आले बघ एक सोर. हे बघ <laughs> पावर. हे बघ ही अशी जिटा हे वारली ना, असा मँग्रोज वाढलाय म्हणून ते चिंबोरे आपल्याला भेटतात, कारण त्यांना बसायला जागा होतं. बघा कशी मस्त भारी एकदम आहे, बसून बसून हे भारी वाटते एकदम, जाम भारी वाटते. पाणी थंडगार आहे ना. ही मग कशी मिनीच बनवली वाट आठवण नाही. आई एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली.
आरांचा कुर्ला.
ये नवीन आलं ना आता पावसाला र. अरे बसून ये का तिथं येशील. हे सगळं येत ना लाल कुर्लं आता पावसासाठी ये आलं. आता हे दोनदा कोश टाकली ना पावसाल्यावाला मोठं होतील.
आणि यावालाच पाहिजे अखर. कडक. इकडे बघ झांगाड झांगाड, हे बघ कसलं बघ, हे बघ साईज बघ. र बाबा कुर्ली ना कुर्ला बघ कसले मोठे आहेत. कसला काम 25 आहे हो, डेंजर ना. <laughs> कुर्ल्याची साईज ना कुर्ली साईज बघा, आवरी मोठी नॉर्मली येत नाही, बारीक येतात. पण आया घासूस काम कारून बोललो असतं कामच करणार, शब्द खोटा नाही माहिती त्यांना आपला.
सीधा कर.
सेल रे
टाकला. पाला टाक, पाला टाक.
अटकला तरी आली बघ, तरी आली बघ. आरामचा कुर्ला आला बघ, अटकला तरी. बोललो नाही लाल आलं नुसतं आली लाल नवीन होते वाटतं. एके धुरण काम 25 ना. अजून कुर्ल्यांचं बघत त्या कुर्ल्या येते नुसत्या. किती बघत माहिती अजून 8 हात 8. हे बघ कसलं टावरती जिताडवर चरलं. कसा लोकेशन कसा वाटला? कडक ना? हे बघ टाकलाय बस बघ ना, आलो काय ना जेलो काय, हे बघ लगेच कुर्ली आली. कुशल बोलतात नुसते कवटाच्या कुर्ल्या पाहिजे खावाला. म्हणजे आता एक बारकी आहे, एक मोठी आहे. बारकी बारकी जाऊ दे, कुर्ली आहे कवटाची बघ दिसतंय. काय एन पे करतस तू? झे बस आज झे बोलता झे आहे का यान तर 100% येणार. हे बघा हे बघ 100% येणार तर येणार. कशी एक हात मग अशी उकी करायला म्हटलं उकवाला फग होता आता तर परलेली. आता दोन आलेल्या, एक लांबशीच पडली. ही बघ कसली आहे बघ, काम 25 आहे चिंबोऱ्यांचा, काम 25 आहे आज 25.
थांब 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 थांब.
पुरी रस्सा रस्सा वाढ ग नुसत्या कुर्ल्या कुर्ल्या. बाबा ही कवटाची नाही आहे बघा मित्रांनो, सांगला ना कवटाची नाही आहे ना. तुम्ही बोलता सगळे अंगताव कवटाची आहे, कवटाची आहे प्रत्येक. ही कवटाची नाही आहे.
बाई आहे ही कवटाची आहे, ही कवटाची आहे भाई, ही कवटाची आहे. ही म्हणा, ही म्हणा, ही म्हणा, ही कवटाची आहे. काम
बस झाले.
बदल या.
एकूच झाला, बस झाला.
हे जिटान असे आहे ना आणि सगळ्या कुर्ल्या शेतात काय हिशोब आहे ते. ही बघ, या बघ, या बघ, कुर्ल्या ना दोन दोन कवटाच्या कुर्ल्या एके बघा. हे क्या काम निकल रहा है बघ. दोन्ही कवटाच्यात ना वजन लागते फक्त अवश्य समजतंय. आमचा आज पिशवी धरणारा दमणार आहे. पाला टाक नाही तर कवटा काढतील आपल्या आधी. हा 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 नुसत्या बोलताना हे बघ दिसतंय बघ, बघा ऑरेंज ऑरेंज दिसतंय बघा कवट्या. जा आज
हे
आज एक आपला दोन फक बाकी आहेत, आपलं दोन फक बाकी आहेत आणि आपलं कमीत कमी 4 चिंबोऱ्यांच्या अपेक्षा आहे, पण दोन तर येतीलच. 4 नको पण दोन तर बाप बाप.
ही बघ,
कसल्या आता काल्या काल्या मस भरलेली का काल्या काल्या मस.
ही बघ भरलेली अख्खी.
दोन पगार मी चांगला 4 तर येतील. एक फग शेवटचा तो आहे ना, त्याचा भूत असा वरती ठेवला दारावर. नेला वाटतं वरीत सुकव होता ना, नेला सुकव होता फक्त.
नेला. काय बघ.
आया होता, आया काय पाणी कमी होता ना, नेला नेला वरी. मस्त आता फक एक झोला घेतला, एक झोलन काम 25 झालाय. दुसरा झोला फक्त त्याला ना इकडे पाहुणे आली, पाहुणे आली बघा. काय बोलता, कशा भेटल्या चिंबोऱ्या?
एक नंबर.
फक्त एकच झोलानं काम 25 केलाय हल्लास. तर आपण एक झोला मारला आणि एक झोला आपण टाकला 25 फग आणि जवळजवळ चिंबोऱ्या आल्या आणि 2500 जास्त एकच झोलन. कुर्ली कुर्ली कवटाची कुर्ली आज कधी घेतल्या नुसत्या कवटाच्याच कावटाच्याच. एकवीरा एकवीरा माऊली कडक कुर्ला. काम 25 माल है, काम 25 माल है.
बाबा बा, ही चावली ना.
चावली तर काम करली. कुर्ली कुर्ली. कवटाची आली बघ, कवटाची आली. अरे कसं चाललास त्या अंगा नाही. बघा चिंबोऱ्या आल्या आणि काम 25 चिंबोऱ्या आल्या आणि ते बांधाचं काम चालू आहे.
चालू आहे की नाही?
चालू आहे. बांधतंय त्या पहिल्या सगळ्या, नंतर दाखवीन कती गवल्या त्या. हे बघा कशी ऑरेंज कलरची आहे सगळे, कशी वर्षी कलशी ही कवटाची कुर्ली आहे. पहिला सगळ्या बांधून घेऊ, नंतर बघू काय करायचं आहे त्या. फटाफट बांधायला आपला टाइम लागत. चिंबोऱ्या चिंबोऱ्या लय फास्ट बांधतोय. चिंबोरी बघा, ही वर्षीच कवटी बघा तिची दिसतंय कशी एकदम म्हणजे पिवली पिवली दिसतंय, ऑरेंज कलर, अख्खी भरलेली झाली कवटान. डोलीच्या कशा डोलीच्या तशा येते भरलेली. ब्रँडेड माल. तर आता बहुतेक बांधून पण झाले आमच्या चिंबोऱ्या. मी दाखवते किती आल्या. आणि तिकडं मी चिंबोऱ्या बांधत होतो, बाई आमचा फक्त सोरतोय. तर दाखवतो तुम्हाला बघा किती चिंबोऱ्या गावल्या. चिंबोऱ्या भेटलं बघा, चिंबोऱ्या कसल्या आहेत त्या बघा, सगळ्या सगळ्या कुर्ल्या आहेत कवटाच्या. हा एकच जोडीच्या चिंबोऱ्या आहेत सगळ्या. या जवळजवळ हे दुसऱ्या जोडला फक्त जेव्हा फक्त धुतल्या तेव्हा 7-8 आल्या. त्याच्या पहिलेच जोडला आपला जवळजवळ 25 ते 26 चिंबोऱ्या आलेल्या. या सगळ्या चिंबोऱ्या आहेत. कशी आहेत साईज, कडक नाही एकदम, काम 25च करून टाकलं. अशी होती आजची व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत शेअर करा. चला बाय बाय.